नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन चॅनेलवरती. काल तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल, अरबाज पटेल बिग बॉसच्या घरातून बाहेर बाहेर गेलेला आहे. अरबाज पट अरबाज गेल्याचे सर्व प्रेक्षकांना खूप आनंद होतो. कार अरबाज बिग बॉसच्या घरातून बाहेर जातो कारण त्याला प्रेक्षकांकडून खूप वोटिंग कमी पडलेलं असतात. आज bigg Boss Marathi च्या घरात बिग बॉसने एक जबरदस्त घोषणा केल्याचा सध्या प्रोमो समोर आला आहे. घरामध्ये अतिशय गोंधळ सुरू असतो. भाऊच्या धक्क्याचं गाणं बिग बॉसने लावलेलं असतं. सगळे सदस्य खूप एन्जॉयसुद्धा करतात आणि डान्स पण करतात. निक्कीसुद्धा डान्स करत आहे, तुम्ही बघू शकता. अरबाज गेल्याचे निक्कीला जरासुद्धा दुःख नाही आहे, डान्स करते ती. बिग बॉसचा सीझन हा ब्लॉकबस्टर सीझन ठरलेला असतो असे बिग बॉसने सांगितलेलं असतं. बिग बॉसचा मराठी शो सहा ऑक्टोंबरला फिनाले आहे हे ऐकून सगळे सदस्य शॉक होतात. तर तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.